गुड मॉर्निंग मित्रांनो, तर वाजले आता सकाळचे नऊ. आपण चाललो आता जिमला. दोन तीन नाही, तसं तर आठवडा झाला पण जिमला तर गेलो नाही. गावाला पण गेलो होतो, शूट केली तिकडं. प्लस घरी आल्यावर पण काय तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळं काल डॉक्टरकडे जाऊन आलो. आणि आता चालू आहे आपण, थोडं बरं वाटतं तर वर्कआउट होईल, हेल्थला चांगलं फील येईल. वर्कआउट झाल्यावर मला तसं बरं वाटतं फार, पण भरपूर दिवस झालं घरी आहे तर ते क- वेगळंच वाटायला लागलं जरा कसं तर. बघू जरा अनिकेतला विचारू आपण येतोय का नाही. तर मित्रांनो, आता मी जसे पहिले सरळ आडवे व्हिडिओ टाकायचो आणि आता नंतर परत चेंज केलं जरा, परत सरळ व्हिडिओ टाकायला लागलो. तर मग भरपूर मला मित्र बोलले की तुझे आडवेच व्हिडिओ चांगले होते, आडवेच कर, आडवेच कर. आणि मला पण असं वाटलं की यार आपण आपली फील्ड सोडून परत दुसऱ्याच्या फील्डमध्ये घुसायला लागलोय, त्याच्यामुळे आता आपण परत आडवेच व्हिडिओ चालू केले. तर तुम्हाला काय वाटतंय सांगा नक्की कमेंटमध्ये, कसे व्हिडिओ टाकू कसे नाही. बाकीचं आपण जिममध्ये वर्कआउट करता करता बोलू. चला, आपले दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज. पैसा खतरनाक खतरनाक जिमचा पुरा एवढ्या आठवड्यामध्ये पूर्ण लुकच चेंज करून टाकलाय सरांनी. खतरनाक, एक नंबर जिम केली आहे सर. काय डेव्हलपमेंट झाली आहे. जशी नवीन फर्स्ट टाइम आलतो ना आता येतोय, लय लय भारी करून टाकले.
हा, अरे भरपूर अजून चेंजेस व्हायचे अजून. एडक्टी एसी चालू नाही झाला आपला.
हा का अजून बास बास बास, आता काय ऐकत नाही आपली जिम कोणाला.
एसी चालू मार्केट तोड आहे ना.
मार्केट तोडे मार्केट खाऊन टाकलंय. अहो, अख्ख्या सत्तर नगरमध्ये अशी जिम नाही इकडे. खतरनाक मस्त जिम. तर गाईज फेस लॉक बसायला लागलाय आपला आता. हे बघा, ओपन. Thank you sir. चला, अरे परत लावा ओपन. चला, काय लाव, मस्त फीचर लावलं. आपली जिम फुल ऍडव्हान्स करून टाकली आता. जिमचा एक छोटासा मिनी व्हिडिओ बनवतो आपण, मारू. Good morning sir. खतरनाक खतरनाक क्रेझी बनवून टाकलंय, क्रेझी जिमला एकदम. अरे काय सांगू तुम्हाला, जिमचा एक मिनी क्लिप घेतो बघा. चला, वर्कआउट झालंय कंप्लीट. हॅलो सरजी, क्या हालचाल? आता स्टीम टाइम. स्टीम घेणं गरजेचं आहे भाऊ, भरपूर दिवसानंतर आलोय, तरी पण स्टीम सोडायची नाही. चला हे सामान ठेवू. अजून स्टीम तर आपली आली आहे बघा. हात टाकून. ऐसा भी क्या रे दिल का लगा रे मोहब्बत.
चला, स्टीम घेतलीच पाहिजे मित्रांनो. सांगतो आठवड्यातून एकदा बाहेर गेल्यावर बोलू आता. ऐसा भी क्या रे दिल का लगाना. तर नवीन मूवी आली आहे सय्यारा नावाची. ते भरपूर आता ट्रेंडिंगला चालू आहे की लोक बेहोश व्हायला लागले, अजून काही वेड्यावणी करायला लागले त्यांच्या एक्सला बघून किंवा कप त्यांच्या पार्टनरला बघून, म्हणजे खूप असे इमोशनल व्हायला लागले. म्हणजे फुल चुतियापा चालू आहे यार. कशाला करायचंय ते? मूवी काय कधी बघितली नाही का? ते आपल्याला माहिती आहे, ती मूवी एक स्टोरी आहे, जस्ट एक स्टोरी आहे. कशाला त्याच्यावरती एवढं रिॲक्ट करायचंय का? सोशल कोणीतरी आपला व्हिडिओ काढावा, सोशल मीडियावरती टाकावा, मग आपण फेमस व्हावं. ए माझ्यामध्ये लय इमोशन्स आहे, मी लय लॉयल होतो, माझ्यामध्ये लय लॉयल्टी आहे. कशाला झक मारायची? गप तुमची करा ना. पिक्चर बघितला, हा चांगला आहे, त्याच्यावरती एक चांगला कमेंट टाका, सोडून द्या विषय. कशाला रडायचंय? हा कच छावा, त्याच्यावरती मी स्वतः फील केले की यार तो ती एक रिअल स्टोरी आहे, रिअल घटना आहे. ते आपल्या छत्रपती संभाजी महाराजांवरती रिअल काढलेले, तर मग त्याच्यावरती रिॲक्ट करणं एक साहजिक आहे. पण हे रिलेशनशिप बद्दल पिक्चर मध्ये अपने पल्ले तो कुछ नाही पडता हे. जर सक्सेस व्हायचं असेल तर रिलेशनशिपच्या नादी लागू नका, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडच्या नादी लागू नका. Just focus on your goal आणि चला पुढे. एकच रस्ता तुम्हाला माहिती आहे, घोडा हॉर्स असतो, त्याच्या डोळ्याच्या दोन्ही साईडला पट्टी बांधलेली, इनर बांधलेले असतात की त्याला साईडचं काहीच न दिसता फक्त त्याची मंजिल समोरचा त्याचा गोल दिसावा. त्यामुळं घोड्यासारखं व्हा, माकडासारखं नाही येड्यावानी करायचं. काय आणि कडे आलो होतो, फुल झोपेत आहे भाऊ.
आणि किती मी दोनशे टाकून मोकळे केलं आणि किती असं करेल. तू झोपलाय डोळ म्हणून.
कशाला
हा बघा अजून बघा काय काम नाही तुला जागी रे. बघू कुठं
लागलंय हो, सुजलं इथं. आ लागतंय की दादा, बेंच लागलं शाळेमध्ये बघा इथं.
बोल विकी दादा सेलिब्रिटी आहे.
बघ काय आता काय डुक्कर आहे.
ए तुझ्या हसला की गडी. ब्लॉग ये ब्लॉग बन रहा है भाई का. हा बेदल्ले, हा युट्यूबला दिसतोय ना तुला तर फेमस. ओम भगनी भागो धरी ऍडमिशन झालं भाईच, ऍडमिशन झालं एस एम मध्ये. पार्टी मागतीये पार्टी. रिचार्ज टाका आधी.
पावाला घे खायला.
कुछ दिखा. हा नको काय करू, नको काढू राहू. अरे हे तर बघ ना जरा.
पाच
बरं ठीक आहे, नको बोलू. बरं नीट बघ, नीट बस. अन्या
सिद्धार्थ सिद्धार्थ बघ तसंच रोडला लवकर ये.
दूध पुढे किती आलं घेऊ?
सीधा बस.
अर्धा लिटर आहे.
बरं ठीक आहे, नीट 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 बस ना जरा.
सातारा काय पाव दूध बटर.
का नीट तर बस.
आणि हे राजू ए कुठे गेला?
ये ये गोली लगी थी बहन की लोडी. हा
आता मी चालले आहे दुकानाला दूध आणायला. तुम्ही पण या आमच्या घरी चहा प्यायला. अरे
हा.
कुठे गेल तू? दिसत उठ ना, काय खाणार आहे तू?
गोळ्या गोळ्या होत्या की.
चहा सांगते.
चहा संगती चहा फाटन माझं काय नाही.
संगती.
धर धर अजून गोळी पाच रुपयाची.
हे बघा माझे पैसे, आज माझे माझे पैसे देते मला. भिकारा
वरड वरड वरड.
ओरडलं तर मग मिरची ओरडी लागून चावी ना.
ओ, लागलं मला. वरड.
सोड ना.
मला मला पावर होती काय?
कोण आहे?
ब्लॉग चालू.
दाखवू.
आम्ही चिरचिर ओरडी.
चिरचिर वरड.
हा लय घाण लागलं. ए तू काय खाणार आहे? बटर खाणार आहे का काय खाणार आहे?
याला गाड्या त्या गाड्या.
अनिकेत ब्लॉग मध्ये बोलतो.
बट बत्ता अनारो का.
चिमट घेते डुंगर.
अरे तमाशा. अरे काकी मोठा आवाज करायला लागला. तू मो- मोठा आवाज करतो काय?
अरे तू काय खा काय
हा जाऊ दे, लय मार खाशील रे. हॅलो गाय जा बा. तर भूमिका मला केक चारती.
अकरा थोडाच खा.
ए घासाचं चालला हे तिकडं.
हम्म.
ए, चालला रे, चालला चालला.
सर नुसतं मारतो मला माहितीये का? अरविंद सोड की. आणि हा आ, तुझ्या ब्लॉगची बाईक कोणाच्या मामी
लहानपणी लय वेळ ना ओरडायचो मी.
गबस रे.
अनिकेतला भेटून आता परत चाललो आपण जिमला. सकाळी मारली होती बॅक, आता मारणार आहे बायसेप. आता जेवढा जास्त टाईम वाचेल तेवढं आपण डबल मसल घ्यायला जा ट्राय करू. आता गेनिंगवरती आहे. तर सकाळी झाली बॅक, आता मारायचा बायसेप. सरांकडून काही टिप्स घेतल्या, डाएट पण घेतलाय नॅचरल गेनिंग करण्याचा, नॅचरल डाएट गेनिंग. तर डाएटच कंप्लीट होत नाही मित्रांनो, काय करू, थोडं थोडं करतोय ट्राय, होईल होईल, काही टेन्शन नाही. आणि खुशखबरी हे आहे की आपल्या भावाचं अनिकेतचं एस एम जोशीमध्ये ॲडमिशन झालं आहे. उद्या जाऊन त्याची फीस जमा करायची, मग तो कॉलेजमध्ये ते लाईट आली ना, तर मग कॉलेजमध्ये तो परवापासून जायला स्टार्ट होईल. तो पोलीस भरती करतोय, आपण पण देणारच आहे भरती, ही ऑक्टोबरमध्ये जी सुटणार आहे. चला ठीक आहे, पुढं बाकीचं आपण पुढं जाऊन बोलू. आता जिममध्ये बायसेपचा वर्कआउट आहे.
असलं चला, बाय. मित्रांनो, बाहेर आलो होतो, परत आपले फॅन लोक भेटले. ते बघा, गोरे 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 फॅन लोक जरा.
बघा, आम्ही यांचे फॅन आहे.
काय बाहेर निघाव, हा बाहेर निघाव का नाही यांच्यामुळं? जेव्हा येईल तेव्हा मोटो घ्या, हे घ्या, ते घ्या, काय सांगायचं. चला जावा, अभ्यास बिभ्यास करा हा?
आम्ही क्लासला चाललो, बाय बाय. आमच्या फॅन.
बाय बाय.
नाही विकी, नाही येत, कारण मला माहिती विकी अगर एकदा जेवलं ना
अरे दाखव तुझी नक.
नको हे करू ना तू तू जेव.
इसी के साथ होता है हमारा ब्लॉग यहाँ पर खत्म. मिलते हैं अगले ब्लॉग में. चलो.